नमस्कार मित्रो, पॉटर्स किचनमध्ये आज तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि मी आज बनवणार आहे म्हणजे आमची आज आजची रेसिपी जी आहे तिचं नाव आहे मटन रस्सा. चला तर मग बघूयात कशी करायची ही रेसिपी. तर त्याकरता आपण घेतले हे एक किलो मटन. हे मटन आहे फूटचं, फूट म्हणजे कंबर, तर कमरेचं मटन आहे. आणि या मटणाला आपण आता सर्वप्रथम लावणार आहोत हळद आणि त्यानंतर लावणार आहोत मीठ. हळद आणि मीठ लावल्यावरती ह्याला एक मस्तपैकी संपूर्ण मटणाला हळद आणि मीठ लागेल असं त्याला हलवून घ्यायचं व्यवस्थित. त्याला व्यवस्थित हळद आणि मीठ त्याला लावून त्याला एक साधारण अर्धा पाऊण तास आपल्याला मुरत ठेवून द्यायचं त्याला. हे मटण अळणी बनवण्याकरता आपण हे काही जिन्नस घेतले ते सांगतो मी तुम्हाला काय काय. त्याच्यामध्ये आपण हे दोन मोठे कांदे घेतलेत, एक छोटा टमाटा घेतला आहे, हा गरम मसाला आहे, ह्या चार हिरव्या मिरच्या आणि ही आले लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. तर आता आपण अळणी मटण बनवायला सुरुवात करूया. मटण अळणी बनवण्याकरता आम्ही हे पितळी पातेले घेतले. असं कलई केलेलं भांडं असावं, छान मटण तयार होतं त्या पितळी भांड्यामध्ये. पातेलं गरम झालंय तर त्यामध्ये आपण सुरुवातीला तेल टाकून घेणार आहोत. पहिली मिरची भाजून घ्यायची आहे तेलामध्ये आणि त्यानंतर टाकायचं आपल्याला कांदा. हा कांदा तेलामध्ये अगदी लालसर परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. कांदा भाजून झालाय, आत्ता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत एक चिरलेला टमाटा. हळद टाकून थोडं परतून घ्यायचं हे मिश्रण आणि त्याच्यामध्ये आता टाकायचा आपला हा हिरवा मसाला. आता हे मिश्रण चांगलं परतून झालंय. आता ह्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला थोडासा गरम मसाला. आणि गरम मसाला टाकून पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आता हा मसाला चांगला परतून झाला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत मटण.
हे एक किलो बकऱ्याचं मटण आहे आणि मटण आता ह्या हिरव्या मसाल्यामध्ये मस्त आपल्याला शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं नाही बिलकुल, ह्याला आपल्याला अगदी फक्त वाफेवरती होऊन द्यायचं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, एक झाकण ठेवायचं आणि ह्या झाकणात आपल्याला वरतून पाणी टाकायचं आहे. साधारण एक पंधरा मिनिटांनी ह्या झाकणातील पाण्याला वाफ येईल आणि ती वाफ आली की मग ते पाणी आपल्याला त्या मटणात टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता आपण त्या पातेल्यावरची थाळी ठेवली होती, त्यात पाणी ठेवले, ते पाणी आता बऱ्यापैकी गरम झालंय. बघा आपण आतमध्ये एक थेंब देखील पाणी टाकलं नव्हतं, पण आतमध्ये भरपूर पाणी आता तयार झाले मटणामध्ये. मटण खाली लागेल वगैरेची बिलकुल काळजी करायची नाही, मटण बिलकुल लागत नाही, अगदी मिडियम फ्लेमवरती त्याला ठेवायचं आहे. आता ते वरती आपण ठेवलेलं पाणी परत आपण या मटणामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे अंगभर पाणी झालंय. मटण शिजवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, कधी ह्याला घाई करायची नाही कधी, अगदी हे सगळं बनत असताना अगदी मध्यम आचेवरतीच ठेवायचं याला. असं आपल्याला साधारण हे एक तासभर हे मटण शिजवायचं आपल्याला. मंद आचेवरती एक तास हे मटण शिजलं की अगदी मस्त मटण तयार होतं. मटण शिजतंय तोवर आपण मसाल्याची तयारी करूया. या मसाल्याकरता मी घेतले बघा एक तांबडं तिखट आहे, हळद आहे आणि हा आमचा घरगुती मसाला आहे. त्याचबरोबर हे दोन मोठे कांदे घेतलेत, कोथिंबीर आहे, आल्ला आहे, लसूण आहे आणि सुकं खोबरं आहे. तर यापैकी आपल्याला फक्त खोबरं आणि कांदा हा आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. त्याला आपण सुरुवात करूयात. कांदा असं तांबूस रंगावर भाजून आला की नंतर काढून घ्यायचं आहे त्याला. तर याच पद्धतीने आपल्याला खोबरं देखील भाजून घ्यायचं तव्यावरती. कांदा आणि खोबरं आता भाजून झाले. आता आपण हे सर्व जिन्नस मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत.
हे सगळं मिश्रण अर्धवट मिक्सरमध्ये फिरून घेतले. तर त्याच्यामध्ये आमचा हा घरगुती मसाला आहे, हा आपला तिखट कसा आहे घरगुती मसाला त्यावर अंदाज घेऊन टाकायचा. आता हा आमचा मसाला आम्ही एक किलो करता ही तीन चमचे वापरतो आम्ही. अशा पद्धतीने हा मसाला तयार झाला आहे. आता हा मसाला आपण मटन रस्सा आणि मटन सुक्कं या दोन्ही करता आपण हाच मसाला वापरणार आहोत. अशा पद्धतीने आपलं मटन शिजून झालेलं आहे. काही वेळा हे मटन शिजत नाही तर त्याकरता त्याच्यामध्ये आपल्याला एक सुपारीचं खांड जरी टाकलं तरी ते मटन लवकर शिजून येतं. कधी कधी जून मटन असतं, ते सुपारीचं खांड टाकायचं, त्याने मटन लवकर शिजून येतो. तेल गरम झालं आहे तर ह्याच्यामध्ये आपण पहिलं हळद, थोडी हळद आणि लाल तिखट टाकणार आहे, म्हणजे या मटणाच्या भाजीला चांगला रंग येतो व्यवस्थित. त्यानंतर लगेच त्याच्यामध्ये मसाला टाकून तो मसाला या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा मसाला आता चांगला परतून झाला आहे आणि यातील थोडा मसाला आपण काढून ठेवणार आहे बाजूला आणि त्याचा आपण ए मटन मसाला जो करणार आहे आपण मटन फ्राय, त्याच्याकरता हा मसाला आपण वापरणार आहोत. मसाला आता भाजून झाला आहे, आपण त्याच्यामध्ये थोडा हा आणि रस्सा टाकून घेऊया, म्हणजे ह्या मसाल्याच्या गाठी राहत नाही, मसाला संपूर्ण ह्या रश्श्यामध्ये एकदम एकजीव होऊन जातो. आणि हे भाजून झाल्यावर त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये संपूर्ण आपलं मटणाचं आळणी याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटलंय वरतून, असा तवंग आलाय. आता याच्यामध्ये आपण आळणी रस्सा आणि मटण घालून घेऊयात. आता या रश्श्याला, तांबड्या रश्श्याला मस्त उकळी आली. एक दहा मिनिटं आपल्याला उकळी येईपर्यंत याला ठेवायचं आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर याला बाजूला उतरून ठेवायचं. तुम्ही बघू शकता की चमचमीत तर्रीदार हा तांबडा रस्सा तयार झाला आहे. आता आपण मटण मसाला करायला घेऊयात. पॅनमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आहे.
थोडं तांबडं तिखट घालायचं सुरुवातीला आणि त्याच्यामध्ये आपण गरम केलेला मगाशी जो काढून होता मसाला, तो मसाला आपल्याला त्याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा. मसाला गरम झाला की थोडी कोथिंबीर टाकायची त्याच्यामध्ये. हा मसाला आपण पूर्वी भाजून घेतला, त्यामुळे जास्त भाजण्याची काही गरज नसते याला. आता याच्यामध्ये आपण लगेच आपलं उकडलेलं मटण टाकूयात. सगळ्यात शेवटी थोडंसं मीठ पेरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला हा मटन मसाला तयार झाला आहे. तर मित्रो, अशा पद्धतीने ही मटन थाळी आज माझी घरगुती मटन थाळी तयार झाली. तुम्ही बघू शकता, हे संपूर्ण ताट जे आहे कास्याचं ताट आहे आणि ह्या वाट्या देखील कास्याच्या आहेत. हा पाण्याचा ग्लास देखील कास्याचा आहे. आज कास्याचं फार महत्त्व आहे जेवणाच्या ताटामध्ये. तर हा चमचा देखील कास्याचा आहे बघा. तर हे आता हे तुम्ही मटन करी किंवा तांबडा रस्सा म्हणू शकता तुम्ही याला. हे पाहू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये मटन वगैरे. त्यानंतर हे आळणी मटन आहे आणि हा हे सुक्कं मटन, थोडं मसाल्यातलं मटन केले. सोबत भाकरी आहे, भात आहे. तर थोडा मी आता हा रस्सा पिऊन बघतो कसा झाला. वा, फार अप्रतिम टेस्ट झाली याची. तुम्हाला मटन दाखवतो मी किती शिजले मटनच. तुम्हाला मी आज कुकरमध्ये बनवलेलं मटन नाही आहे हे, तरी तुम्हाला दाखवतो. भयंकर गरम आहे अजून मटन. हे बघा, एकदम मस्त मऊशार शिजले, खूप मस्त शिजले मटन हे. वा, थोडा अळणी बघतो मी आता. वा, फार अप्रतिम शिजलं आहे मटन. थोडी भाकरी खाऊन बघतो आता. तर मित्रो, मटणाचा रस्सा घरी एकदा बनवून बघा तुम्ही, माझी पद्धत वापरून बघा तुम्हाला कशी वाटते. फार उत्कृष्ट मटण बनतं बरं काय. पितळेच्या भांड्यात शिजवायचं, जास्ती घाई करायची नाही आहे, कुकरचा वापर बिलकुल करायचा नाही आहे. तेव्हा हे मटण अगदी व्यवस्थित चांगलं शिजून येतं, चांगलं चवीचं बनतं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ शेअर करा, इतरांपर्यंत ही माहिती पोचवा. आणि आजपर्यंत तुम्ही जो मला उदंड प्रतिसाद देत आलाय तसा इथून पुढे देत राहा. धन्यवाद. आता मी जेवण करून घेतो. आभारी आहे.